हा हॅलो, कुठे आहेस? कसली तयारी रे? अच्छा, शिवजयंतीची होय. हे यावेळेस एकदम डीजे कडक पाहिजे बरं का. हा, बेस्ट ऑफ एकदम फुल राडा झाला पाहिजे रात्रभर. जयंती आपली गाजली पाहिजे चौकात अख्ख्या. हा, आणि ते आपली प्यायची बीची काही सोय लावली का नाही? नाही काय राव तुम्ही, तुम्हाला माहित नाही का आपलं त्याच्याशिवाय होत नाही? तेवढं करून टाका, काय विषय नाही. हा येतो ना मी, चालतंय, ठेवू का? बर. काय मंडळी, ऐकताना वाईट वाटलं का? वाटलं असेल ना? अहो मग जर ऐकतानाच वाईट वाटतं तर करताना वाईट का नाही वाटत आपल्याला? आपल्यालाच हो, तुम्ही काय मी काय, सारे सारखेच. जयंत्या साजऱ्या करण्याच्या अशा नवीन पद्धती आणल्यात आपण. वाटते ना लाज थोडीशी? येतो ना मनामध्ये विचार? याच विचारातून, याच कल्पनेतून लिहिलेली ही कविता शिवतलवार, कवी शुभम नरवडे. शिवरायांचीतलवार ना दुश्मनाच्या छाताडावर नाचायची. शिवरायांचीतलवार ना दुश्मनाच्या छाताडावर नाचायची. गोरगरिबांवर अन्याय करणाऱ्यांच्या माना छाटायची. आम्ही सुद्धा नाचतो की हो, आम्ही सुद्धा नाचतो, मात्र डीजेच्या तालावर, जयंती सुरू होण्याच्या आधी दारूच्या अड्ड्यावर. ही अशी जयंती आमची सोडून शिवविचार. <laughs> आहे की नाही खरं? ही अशी जयंती आमची सोडून शिवविचार, मग कशाला हवी आम्हाला शिवतलवार? तिला काय आम्ही हे सारं दाखवणार? अहो शिवरायांचीतलवार ना दुश्मनाच्या पोटात घुसायची. शिवरायांचीतलवार ना दुश्मनाच्या पोटात घुसायची. बाईवर वाईट नजर टाकणाऱ्यांची मुंडकी छाटायची. आम्ही सुद्धा घुसतो की गर्दीत, आम्ही सुद्धा घुसतो गर्दीत, मात्र व्हिडिओ काढायला, माणुसकीचं भान हरपून व्हायरल करायला. ही अशी पिढी घडल्यावर कसे थांबतील बलात्कार? सांगा ना तुम्हीच. एकमेकांना दोष देतो आपण सारे, स्वतःकडे कधी बघतो? ही अशी पिढी घडल्यावर कसे थांबतील बलात्कार? मग असं वाटतं कशाला हवी आपल्याला शिवतलवार? तिला काय आपण हे सारं दाखवणार? अहो शिवरायांचीतलवार ना बाजू घ्यायची सत्याची. शिवरायांचीतलवार ना बाजू घ्यायची सत्याची, समाजकारण हेतू धरून साथ द्यायची न्यायाची. आम्ही पण घेतो की बाजू, आम्ही घेतो बाजू, मात्र आमच्या स्वार्थाची. आम्हीही घेतो बाजू, मात्र आमच्या स्वार्थाची. आपलं भागलं बास झालं, फिकीर नाही जगाची, असं स्वार्थी झालाय आपला विचार, आहे की नाही? आम्ही सुद्धा घेतो बाजू आमच्या स्वार्थाची, आपलं भागलं बास झालं, फिकीर नाही जगाची. आम्हीच करतो भ्रष्टाचार, आम्हीच विरोधातले साक्षीदार, असंच आहे की नाही? स्वतः आपण तेच करतो आणि वर विरोधात बोलतो. आम्हीच करतो भ्रष्टाचार, आम्हीच विरोधातले साक्षीदार, मग कशाला हवी आपल्याला शिवतलवार? तिला काय आपण हे सारं दाखवणार?
अहो, तलवार जरी परदेशात असली ना तरी शिवविचार याच देशात आहे. तलवार जरी परदेशात असली ना तरी शिवविचार याच देशात आहे. अन्यायाविरुद्ध लढण्याचं सामर्थ्य इथल्याच मनगटांत आहे. आदर्शवादी वारशाने समृद्ध, आदर्शवादी वारशाने समृद्ध इथेच आहे हो माती, आहे की नाही? कित्येक महापुरुष, कित्येक संत अनेक घडले या मातीत. इथंच ती माती कुठे नाही गेली. आदर्शवादी समृद्ध वारशाने घडलेली इथेच आहे माती. माणुसकी जिवंत ठेवली ना तर साजरी होईल खरी shivjayanti. माणुसकी जिवंत ठेवली ना तर साजरी होईल खरी shivjayanti. आभार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.